नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींची आता गोड झाली दिवाळी. लाडक्या बहिणींची ताईंची आता गोड झाली दिवाळी. मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी ताईंसाठी आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे, खुशखबर घेऊन आलेलो आहे. आता ही खुशखबर कुणासाठी आहे, कोण यासाठी पात्र ठरणार आहे, ते सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला व्हिडिओला लाईक करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुम्हाला चॅनललाही सबस्क्राईब करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. मित्रांनो, आता ही खुशखबर काय आहे, का बरं ताईंची लाडक्या बहिणीची ताईंची दिवाळी गोड होणार आहे? मित्रांनो, अजितदादा पवार साहेबांनी सांगितलं होतं की या महिन्यामध्ये दिवाळीची भेट म्हणून लाडक्या बहिणीच्या ताईंच्या खात्यांमध्ये 3000 रुपये जमा करण्यात येणार आहेत आणि याच्या आता सुरुवात झालेली आहे. आजपासूनच हे 3000 रुपयाची दिवाळीची भेट होती ती लाडक्या बहिणींच्या ताईंच्या खात्यांमध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि हे जवळपास 10 ऑक्टोबरपर्यंत हे पैसे जे 3000 रुपये आहे दिवाळीची भेट ती लाडक्या बहिणींच्या ताईंच्या खात्यांमध्ये जमा करणे चालू राहणार आहे, जमा करणे चालू राहणार आहे 10 ऑक्टोबरपर्यंत. आता यासाठी कोण पात्र असणार आहे, कुणाच्या खात्यांमध्ये ही दिवाळीची भेट 3000 रुपये जमा होणार आहेत? तर आतापर्यंत ज्या ज्या ताईंना लाडक्या बहिणींना त्याच्या खात्यामध्ये जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे 3 महिन्याचे 4500 रुपये ज्यांच्या ज्यांच्या खात्यांमध्ये जमा झालेले आहेत त्या सगळ्या महिला, त्या सगळ्या ताईंच्या खात्यांमध्ये ही दिवाळीची भेट जी आहे 3000 रुपये ते जमा केले जाणार आहेत. याची आता आजपासून सुरुवात झालेली आहे मित्रांनो, याची आजपासून सुरुवात झालेली आहे. हे 3000 रुपये आजपासून ते 10 ऑक्टोबरपर्यंत जमा करणं सुरू राहणार आहे. दिवाळीचा जो गोडवा आहे आता याच्यामुळे डबल होणार आहे. दिवाळीचा गोडवा याच्यामुळे आता ताईंचा लाडक्या बहिणींचा आता हा गोडवा डबल होणार आहे. ज्यांना अजून तिसऱ्या हप्त्याचे पैसे आलेले नाही आहेत, म्हणजे जे 4500 त्यांना अजून एकही रुपया आला नव्हता, त्यांचे 4500 रुपये अजून आलेले नाही आहेत, त्यांनी काळजी करायचं कारण आहे, त्यांच्या खात्यांमध्ये पहिले 4500 रुपये जमा केले जाणार आहेत. ते 4500 रुपये आल्यानंतर मग त्यांना दिवाळीचे जे 3000 रुपये असतील दिवाळीची भेट, ती 3000 रुपये त्यांच्या खात्यांमध्ये नंतर जमा केले जातील. म्हणजे त्यांच्या खात्यांमध्ये असे या महिन्यामध्ये 7500 रुपये जमा केले जाणार आहेत, 7500 रुपये.